आज श्रीजासाठी आणि माझ्यासाठी शेवग्याच्या पानाचा सूप केला. त्यासाठी शेवग्याची पानं, लसूण, मिरची आणि कोथिंबीर आणि टोमॅटो आणि मुंगाची डाळ घेतली आहे. त्यानंतर कुकर गॅस वर ठेवला आणि एक चमच तूप टाकलं. त्यात दोन मिरच्या टाकल्यात, लसूण टाकला, शेवग्याची पानं टाकली, टोमॅटो टाकला, कोथिंबीर टाकला, मुंगाची डाळ पण टाकली. मुंगाची डाळ धुवून टाकायची आहे. त्यानंतर हळद टाकली आणि चवीपुरतं मीठ टाक टाकायचं आहे आणि छान असं मिक्स करून घेतलं. मिक्स केल्यानंतर त्यामध्ये अडीच ग्लास मी पाणी टाकलं आहे. तुम्ही तुमच्या प्रमाणानुसार पाणी घेऊ शकता. त्यानंतर कुकरचा झाकण बंद करून त्याच्या दोन ते तीन शिट्ट्या मी इकडे काढून घेतल्या आहेत. बघू शकता आपलं सूप छान शिजलेलं आहे. ते एका मिक्सरच्या भांड्यामध्ये ओतून घेतलं आणि त्याची मिक्सरमधून प्युरी करून घेतली. या पद्धतीने आपल्याला त्याची पातळ पेस्ट करून घ्यायची आहे. त्यानंतर गॅसवर कढई ठेवली, त्यामध्ये जिरे टाकलेत आणि जिरे छान तडतडू द्यायचे आहे आणि त्यानंतर कोथिंबीर टाकले आणि त्यानंतर सूप टाकून थोडं कोथिंबीर टाकून परत उकळी दिली. त्यानंतर श्रीजाला आणि इकडे माझ्या वहिनी आल्या होत्या, तर माझा भाचा पण आला होता, तर माझ्या भाषा भाच्याला खायला दिलं आहे. आता त्यांना तर खूप आवडला आणि मी पण खाल्ली, मला पण खूप आवडलं. आणि शेवगा आपल्या शरीरासाठी किती फायद्याचं असते हे तर आपल्याला सगळ्यांनाच माहीत असते. तर तुम्ही पण तुमच्या घरी एकदा नक्की ट्राय करून बघा. हे सूप चवीला खूप अप्रतिम होते. आणि अशा छान छान रेसिपीसाठी मला सबस्क्राईब करा. परत भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.